आपल्या maharashtraतील हिंदुत्ववादी बुलंद तोफ आदरणीय आमदार पडळकर साहेब, त्याचप्रमाणे maharashtraवरती आपल्या मंचावरती विराजमान असणाऱ्या या maharashtraमध्ये सातत्याने हिंदुत्वावरती काम करणाऱ्या वर्षाताई काळे, उपस्थित असणारे या नाथ संप्रदायावरती सातत्याने श्रद्धा असणारा आणि त्या सर्वच आपल्या नाथ भक्तांना एक आधाराचं स्थान असणारं पालवे महाराज, उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव, सर्व हिंदू बंधू भगिनी, आताच आपल्याला प्रास्ताविक करत असताना आपल्या त्या मान्यवरांनी सांगितलं की सांगली जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये की कुठेतरी विवाहाच्या पद्धती पूर्वीच्या काळामध्ये वेगळ्या असायच्या. पूर्वीच्या काळामध्ये जर एखादं नातं सोयरीक जुळवायची म्हटली तर वडीलधारी मंडळी ही सातत्यानं कुठेतरी सोयरीक कुठल्या गावामध्ये करायची, कुठल्या जिल्ह्यामध्ये करायची, कुठल्या तालुक्यामध्ये करायची असा एक सातत्याने जात असायचे. मग कुठल्या तरी तिथं नातेवाईकाच्या माध्यमातून संपर्क करायचे आणि मग त्याच्यातनं कुटुंबाची माहिती घेऊन त्या गावामध्ये जाऊन स्वतः तिथं गेल्यानंतर किंवा ते कुटुंब आपल्या घरी बोलल्यानंतर नात्याचा विषय पुढे जायचा. पण मागच्या काळामध्ये आपण पाहतो की हळूहळू एक सोशल मीडियाचं माध्यम हे देखील समोर आलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही वेगवेगळे ॲप देखील आले. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण देखील विचार केला गेला पाहिजे की कशा पद्धतीने कुठल्या विषयात कुठपर्यंत जायचं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एखादा काही ऑनलाईन एखादा चहा पिलो त्याचा आपण बिल भरतो, कुठे जेवायला गेलो त्याचा आपण बिल भरतो, इथपर्यंत ठीक आहे. एखादा प्रवास केला, रिक्षामध्ये सुद्धा फोन पे आला ते आपण केलं, इथपर्यंत ठीक आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला जर लग्न करायचं असेल तर याच्यावरती देखील आपल्याला कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. आणि तशाच प्रकारचा काही लोकांनी सांगली जिल्ह्यामधला आपला एक भगिनीचा सोशल मीडियाचा वापर केला आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून घडलं काय, तर आज जशी आपण मशाल पेटवली त्या कुटुंबामध्ये, मुलीच्या कुटुंबामध्ये म्हणजे आज दुर्दैवी घटना घडली, तिच्या प्रेताला कुठेतरी अग्नी द्यायला लावा द्यावा लागला, हे आपल्या सर्वांकरता फार मोठी शरमेची बाब आहे.
म्हणजे त्याचा माध्यमाचा वापर केला गेला पाहिजे. एक उच्च सुशिक्षित एक महिलेला कुठेतरी त्याच्यामध्ये फसवण्यात आलं, तिला कुठेतरी सांगण्यात आलं की संपूर्ण हिंदू पद्धतीचं एक कुटुंब आहे आणि त्याच्या माध्यमातून तो विवाह जुळला. पण सातत्याने मनुष्य हा आशावादी असतो, आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवा होईल, अशा आशावादी ती राहिली बिचारी भगिनी आणि शेवट तिची प्राणज्योत मावळली. पण तरी देखील आज वेगळ्या धर्माचे लोक, वेगळ्या जातीचे लोक, वेगळ्या काही विचाराचे लोक हे त्याच्यामध्ये येतात आणि त्यांनी सातत्य ठेवलं की तू सुद्धा घरामध्ये कुठल्याही प्रकारची देवपूजा करायची नाही, चालणार नाही. आणि तिला कुठल्याही प्रकारे तसं केलं नाही. तिला सांगितलं की तुला आम्ही जे धर्म पाळतो, ख्रिश्चन धर्म पाळतो, त्याच प्रकारे तुला वागावं लागेल, त्याच पद्धतीने तुला आमचं जे काही प्रथा परंपरा असेल त्याप्रमाणे तुला काम करावं लागेल. अशा प्रकारची भूमिका आग्रह धरला. आणि तसं आज या maharashtraच्या भूमीवर जसे अनेक वीरपुत्र जन्माला आले, तर त्या वीरपुत्रांनी देखील कुठेतरी निर्णय केला, निश्चय केला, माझ्या जीवनामध्ये काही घडलं, कितीही घडलं तरी मी धर्मांतर करणार नाही. माझ्या कुटुंबामध्ये किती प्रसंग आले तरी मी धर्मांतर करणार नाही. आणि त्याचं सर्वात मोठं उदाहरण जर कुठलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर संभाजी महाराजांचं एक फार मोठं ज्वलंत उदाहरण हे आपल्या संपूर्ण maharashtra समोर आणि देशासमोर. आणि म्हणून ती भगिनी देखील आपल्या ती जी सांगली जिल्ह्यातली आज गेली तर ती देखील संभाजी महाराजांपेक्षा कमी नाही.
जवळ नाही आहे, मी आल्यावर फोन करतो तुम्हाला. ऐक ना, आहे का?
तिची देखील विचारधारा संभाजी महाराजांसारखीच होती आणि म्हणून तिचं वीरमरण एक बलिदान आपण कुठे विसरता कामा नये.
अरे हो, वरती लाईट लावेल
आणि म्हणून आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे.
बकेट कामाची कामाची बकेट असते का?
आज हा कायदा कशा करता गरजेचा आहे. आज कुठलीही निवडणूक नाही, पडळकर साहेब असतील, डाळेताई असतील, कशा करता निवडणुकी करता आलेलं आहे.
ऐक ना, तुला फोन फोन करतो मी, थांब.
हे व्यासपीठ निवडणुकीचं नाही, हे कुठल्याही मताचं निवडणुकीचं व्यासपीठ नाही, हे कुठल्याही मताच्या राजकारणाचं निवडणुकीचं व्यासपीठ नाही. काही लोक बोलतात हे निवडणुका करतात, आता निवडणुका झाल्या तर पाच वर्षांनी निवडणूक आहे, निवडणूक आता नाही. पण आज कुठेतरी धर्माच्या व्यासपीठावरती धर्माच्या विचाराकरता आपल्याला कुठे एकत्र येण्याची गरज आहे. आज जर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आज दोन हजार पंचवीस पर्यंत आपण विचार केला तर आज आपल्या भारत देशावरती जे जे हल्ले झाले, मग ते समुद्र मार्ग झाले असतील, हवाई मार्गाने झाले असतील, रेल्वेच्या माध्यमातून झाले असतील, रस्त्यामध्ये गाड्यांमध्ये बॉम्बच्या माध्यमातून झाले असतील, किंवा आत्ताच हा झालेला दुर्दैवी एप्रिल महिन्यातला देखील हल्ला, पहलगाम मधला हल्ला, हा शेवटचा दहशतवादी हल्ला जो आपल्या भारत देशावरती झालाय, हा फक्त आणि फक्त जात आणि धर्म विचारून झालेला आहे. त्याच्यामुळे आपण देखील त्या प्रकारची विचारधारा आज कुठेतरी प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये कुठेतरी पेरणं आणि त्याच्यावरती काम करण्याची आवश्यकता आहे.
संख्या किती संख्या किती आली?
आता इथं आम्ही आलो, हार घालत होतो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला हार घातला. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. या maharashtraच्या भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि या maharashtraतून त्यांनी जगावरती एक वेगळं स्वतःचं नावलौकिक मिळवलं. मग ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं घटना निर्माण झाली, त्या घटनेच्या आधारावरती जसं आज या भारत भूमीमध्ये जे कायदे तयार झाले, त्या कायद्यांमध्ये आज आपण पाहतो की गोहत्यावरती कायदा झाला, ते लोक मानत नाहीत. गोहत्यावरती काय झाला, ते लोक मानत नाहीत. आज आपल्याला धर्म विचारून मारलं जातंय, म्हणजे हे लोक कुठल्याही प्रकारचं संविधान सुद्धा मानायला तयार नाही. आणि तरी देखील आज काही आपल्यातले शोषित लोक, काही अडचणीमध्ये असणारे लोक, त्यांना कुठेतरी जर काही जर पुरवलं गेलं, त्याच्या दवाखान्याच्या काळात असेल, त्याच्या कौटुंबिक अडचणी करता असेल, त्याच्या शिक्षणाकरता काय असेल, तर आज कुठेतरी लोक सगळी विचारधारा सोडून देतात आणि लगेचच कुठेतरी वेगळ्या विचारधारेशी आपल्या हिंदू धर्माच्या विरोधी विचारामध्ये आज लोक जाण्याचा प्रयत्न करतात. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि म्हणून याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने देखील ते सांगितलेलं आहे की आज आपल्याला कुठेतरी जर कुणी जर जन्म झाल्यानंतर जर वेगळं धर्मांतर करत असेल तर त्या दिवशी देखील पडळकर साहेब तुम्ही मला सांगितलं खाजगीमध्ये की आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला मान्यता दिलेली नाही. हे असे अनेक प्रकरणं सुप्रीम कोर्टामध्ये चॅनल झाले, आपल्याला चार्ज झाले आणि ते संपूर्ण आज कुठेतरी चॅलेंज झाल्यानंतर ते फेटाळण्यात आले. ही वस्तुस्थिती आहे रेकॉर्डवरती आहे. आणि म्हणून तशा प्रकारे आपण कुठेतरी या सगळ्या बाबींचा विचार केला गेला पाहिजे. कुठेतरी आपल्याला पाय घालायच्या घालण्याच्या ऐवजी आपण कुठेतरी मरत असताना देखील ज्या मातेने आपल्याला जन्म दिला असेल, ज्या वडिलांनी आपल्याला मोठं केलं असेल, तर त्या लोकांनी दिलेली विचारधारा हे तुम्हाला आम्हाला बदलायचा अधिकार नाही. आणि म्हणून आपल्याला शेवट सुद्धा ज्या मातेने जन्म दिलाय तर तिने सुद्धा अभिमानानं ज्यावेळेला एखादा मनुष्य जीवनामधून निघून जातो तर तिने देखील अभिमानाने सांगितलं पाहिजे, माझा कुटुंबातला सदस्य तो मुलगा असेल मुलगी असेल, ते लढले आणि शेवटपर्यंत या भारत भूमीच्या विचारानं आणि हिंदू धर्मासाठी लढले. अशाच प्रकारची एक विचारधारा प्रत्येक मातेच्या मनामध्ये ही अभिमानानं राहिली पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला कुठेतरी हा विचार करण्याची वेळ आपल्याला आली. आणि म्हणून जसं आज अनेक कायदे या maharashtraमध्ये मागणी होती की लँड जिहादच्या विरोधात कायदा झाला पाहिजे, लव जिहादच्या विरोधात कायदा झाला पाहिजे. आणि आता तर माझी मागणी अशी राहील साहेब की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला जसं काही लॉ वेगवेगळ्या धर्माचे, काही एका समाजाला देशामध्ये लॉ दिलेला आहे, त्याला सात सात बायका कर, त्याला पोरं होऊ दे, सगळ्याला फॅसिलिटीज भेटतील, त्याला सरकारी नोकरी मिळते, सगळं मिळतं. पण हिंदू लॉ मध्ये असं आहे की तीन अपत्य असल्यावर कोणी जर तक्रार केली त्याला सरकारी नोकरी भेटली असेल तर सरकारी नोकरी रद्द होती, झालेला पगार रिटर्न द्यावा लागतो, त्याच्यावर कायदा आणि केस दाखल होती. पण त्या लोकांना बाकीच्या लोकांना तसा कायदा नाही. तर आपल्याला हे सगळ्या बाबींवरती आता काम करावं लागणार. एक विशिष्ट वर्ग याच्यावरती सातत्याने काम करतो, देशभरामध्ये काम करतो. आजचा मोर्चा आपला होतोय, किती लोकांनी वृत्तपत्र वाचले मला माहित नाही, बऱ्यापैकी लोक सोशल मीडियावरच फार पद्धतीनं ऍक्टिव्ह असतात. पण आज एक दैनिक आहे, सकाळी मी वाचला दैनिक पुढारी नावाचा, आणि त्याच्यामध्ये आजच मी वाचलं की पाकिस्तानमध्ये तीन बहिणी, एक काहीतरी लहान सर्वात, ती काहीतरी तेरा वर्षाची सांगितली आणि दोन तिच्यापेक्षा मोठा होते. त्यांच्या आईनी तक्रार केली की आमच्या तिन्ही मुली गायब झाल्या. कशा करता गायब केल्या? तर पेपरमध्ये उल्लेख आहे. हे काय मी सांगतो काय स्टोरी लिहिली नाहीये, बरेच लोक आता काहीतरी स्टोऱ्या बनवत असतात. हे जसं आपला आता मोर्चा झाल्यावर काही लोक सांगतील हे राजकीय आहे, पण मग मी सांगितलं राजकीय व्यासपीठ नाही आणि कुठल्या मताची नाही बोलतो. पण त्याच्यामध्ये आजच्या दैनिकामध्ये आज प्रखरपणे ती सगळी बातमी त्या दैनिकामध्ये वाचली आणि त्याच्यामध्ये सांगितलंय त्या तीन मुली ज्या पाकिस्तानमधल्या, तुझं हिंदू हा अल्पसंख्याक आहे पाकिस्तानमध्ये, आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की त्या तीन मुली ज्या नेल्यात फक्त आणि फक्त धर्मांतरासाठी नेलेल्या आहेत. म्हणजे आज आपला आवाज हा फक्त भारतापुरता सीमित मर्यादित राहण्याची आवश्यकता नाही, तर याच्या पलीकडे आपल्याला तो पाकिस्तानपर्यंत न्यावा लागणार. ही वस्तुस्थिती आहे का बरोबर आहे, चुकीचं आहे? फटाकडे तुम्हाला अहो फटाकडे फटाकडे लांब राहिले तुम्ही. आपण पाडव्याला गुढी उभारतो ना, मग ते गुढी सुद्धा आपले लोक घरात बांधते. असे शंभर घरामध्ये आपले चार घर ते सुद्धा घरात बांधते. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग पाकिस्तानमध्ये जर असं होत असेल, पण आज एवढी मोठी लोकसंख्या असणारा आपला भारत देश ते आपल्या देशामध्ये एकदाही आजपर्यंत घडलेलं नाही आणि अशी कुठली एफ I R सुद्धा दाखल नाही की आमच्या हिंदू बांधवांनी कोणाला धर्मांतर करायला लावलं, कोणाला धर्मांतरासाठी घेऊन गेले, असं कदापि घडलं नाही. आणि आज जगामध्ये जर पाहिलं तर आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्यावरती भारतावरती हल्ले होतात. ते भारतातले हल्ले थांबवण्याकरता ते वरचे लोक सक्षम आहेत. त्याची तुम्ही मोर्चा काढणं, त्याचा इथं पुढे त्याचे चार लोक मारले ना, आपल्या इथं आनंदोत्सव साजरा नाही केला हरकत नाही. आपण फक्त आत राहतो, नीट राहा. आपण जे लोक आहेत जागरूक राहा. आपण काय फार त्याच्या कुठेतरी कोणाचा तिथं जे आपल्या विचाराचे नाही त्याचं उक्त घेण्याचं काम करू नका. आम्ही पाहतो रोज, आम्ही जर कोणाचं काही जा दादागिरी करत असेल, अतिरेक करत असेल तर आपल्याकडे काही लोक येतात ते तसा नाही. आता याच्याकडे काय कुणी गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट द्यायची परवानगी दिली का, ह्यो असा आहे का नाही, असे आम्हाला प्रश्न पडतो. फार आपल्यातलेच लोक यांना कुठेतरी आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्या मार्गदर्शनापर्यंत आपल्याला सर्वांना त्या पद्धतीनं काम करण्याची या समाजामध्ये आवश्यकता आहे. म्हणून हा फक्त मोर्चा काढला, विचार मांडला इथपर्यंत सीमित ठेवायचा नाही. ते आपण सर्वांना मनामध्ये एक निश्चय केला पाहिजे आणि त्या निश्चयाप्रमाणे आज कुठेतरी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची देखील आवश्यकता आहे. आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो तिथं आपण प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि त्या काम करून कोण आपल्यातलं कुठं बाहेर गावचा कोण येतोय का याच्यावरती देखील आपण बारकाईने लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या विषयाकरता आज आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ताई आले असतील, पडळकर साहेब आले असतील, दोघंही मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. मी आता अनेक विषय आहेत, शहरामधले असतील, जिल्ह्यामधले असतील, त्याच्यावरती फार वेळ आपला घेणार नाही. त्यामुळे आपण याच पद्धतीनं पुढच्या कार्य काळा कार्यकाळामध्ये आपण कार्य करत राहू. त्याच पद्धतीने आपल्या शहरामध्ये नाही तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावरती आपलं मत मतांतर हे आपलं आपल्या लोकांनी देखील मांडण्याची आवश्यकता आहे. कारण की आज काही वेगळ्या विचाराचे लोक हे मत मांडतायत आणि मत फक्त मांडून थांबत नाही तर त्याच्यावरती सातत्य ठेवून ते देखील काम देखील करतायत. आणि म्हणून आजची मागणी आपले राज्य सरकार असेल किंवा आपले दिल्लीवरती जाणारे आपल्या जे लोक असतील तर ह्या लोकांनी देखील त्या त्या सभागृहामध्ये या बाबतीमधली एक भूमिका ही मांडली गेली पाहिजे की जसं प्रत्येक जिहाद जो निर्माण झालेला आहे, ते प्रत्येक धर्मांतराचा विषय जो निर्माण झालेला आहे याच्यावरती जो जन्माला ज्या आई वडिलाच्या पोटी येत असेल तोच दाखला हा त्याचा शेवटच्या श्वासापर्यंत हा तोच राहिला पाहिजे, त्याला कुठलाही धर्मांतर हे करता नाही आलं पाहिजे, अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे, अशी एक मागणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत या ठिकाणी या मागणी करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.